क्रांतिकारी जय लहुजी. मी लहुजी शक्ती सेना युवक जिल्हाध्यक्ष सर्वदीप खलसे. लहुजी शक्ती सेना औसा तालुका या ठिकाणी तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सौ मायाताई लोंढे यांच्या आदेशाने लहुजी शक्ती सेना तालुका औसा या ठिकाणी सर्व वरिष्ठ पदाधिकारी, जिल्हा, तालुका, मराठवाडा व राज्य सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले असता तातडीची बैठक या कारणासाठी होती की 16 ऑगस्ट 2025 रोजी लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या आदेशाने काल झूम मीटिंग झाली व त्या झूम मीटिंगमध्ये लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मातंग महामेळावा आयोजित करण्यात आला आहे मुंबई या ठिकाणी, यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई. तरी सर्व लातूर जिल्ह्यातील मातंग समाजाला माझे असे आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने सदरील कार्यक्रमाला उपस्थित राहावे. क्रांतिकारी जय लहुजी.